Prakash Ambedkar म्हणताय की Sanjay Raut हे खोटं बोलतायत.
Sanjay Raut कधीच खोटं बोलत नाही, Sanjay Raut सत्य बोलतात. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता. जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते, तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे. मी सत्य एवढंच सांगतो, या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी Prakash Ambedkar महाविकास आघाडीबरोबर हवेत. हे जर मी खोटं बोलत असेल तर मग ते त्याच्यावरती माझ्याकडे उत्तर
पण ते म्हणताय समझोता वगैरे काही झालेलं नाहीये, 10 जागांवरून तिढा काय माहित असं म्हणतात आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत बोलतोय, Sanjay राऊतांसोबत नाही, असं देखील Prakash Ambedkar.
साहेब, पण कधी
Sanjay Raut हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीतले सदस्य
राऊत साहेब, पण तुम्ही आता
थांब ना, थांब ना, थांब ना.
आहेत आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही, हे मी आमचे मित्र सन्माननीय Prakash Ambedkar यांना सांगू इच्छितो. तिन्ही पक्षात तिढा नाही आणि Vanchit Bahujan Aghadi यांनी आमच्याबरोबर राहायला पाहिजे, संपूर्ण समाजाने, ही आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून 4 उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, 4 जागा, आणि त्या जागा ज्या Prakash Ambedkar यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या 4 जागा आहेत.
एकूणच मागच्या काही दिवसांपासून Prakash आंबेडकरांचं वक्तव्य बघता ते महाविकास आघाडीसोबत अलायन्स करण्यात इच्छुक नाही असं वाटतंय.
कोणत्या चार आहेत? कोणत्या चार आहेत असं?
आता ती त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, पण आमची भूमिका अशी आहे की Prakash आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं, कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे, समाजाची आहे, संविधान रक्षणाची आहे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी. आणि त्याच भूमिकेचा गजर करीत Prakash Ambedkar राज्यभरात दौरे करतात. आम्ही तेच करतोय, आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही. मी
ते 4 जागा कुठल्या राऊत साहेब?
कोणत्या जागा देण्यासाठी,
4 जागा कुठे आहे?
Prakash Ambedkar खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात.
कोणत्या जागा देण्यात आलेल्या आहेत?
चार चार.
4 जागा कुठल्या कुठल्या?
आंबेडकर साहेबांना माहिती आहे कोणत्या जागा आहेत त्या.
तर राऊत साहेब.